बडनेरा नवी वस्तीतील शिक्षक कॉलनी परिसरात असलेलं हे विठ्ठल रुक्मिणी मंदिर यंदा कार्तिकी एकादशीच्या निमित्तानं भक्तिमय वातावरणात रंगणार आहे. या सोहळ्याची सुरुवात 1 नोव्हेंबर रोजी सकाळी भव्य पालखी सोहळ्याने होणार आहे. मंदिर परिसरातून निघणाऱ्या या पालखीत भाविक मोठ्या संख्येने सहभागी होणार असून परिसरात विठ्ठल नामाचा गजर घुमणार आहे. पूर्वसंध्येला म्हणजेच रविवार 2 नोव्हेंबर रोजी कानडा राजा पंढरीचा या भक्तिगीत आणि भक्तिगीतांच्या सुरेल कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाचं खास आकर्षण म्हणजे amravati तील सिम्फनी ग्रुपचे सुप्रसिद्ध संगीत संयोजक सचिन गुडे आणि त्यांच्या संयोजनात तयार होणारी ही संध्याकाळ. कार्यक्रमाचं यवतमाळचे ख्यातनाम गायक पूर्णाजी खानोदे तसंच राजकुमार निंभोरकर आणि गायिका निशाताई वानखडे यांच्या गायनाने भक्तांना मंत्रमुग्ध करणार आहेत. हे विठ्ठल रुक्मिणी मंदिर देवस्थान शिक्षक कॉलनी बडनेरा यांच्या वतीने कार्यक्रमासाठी सर्व भाविक भक्तांना उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. आणि या सोहळ्याची सांगता 3 नोव्हेंबर रोजी भव्य महाप्रसादाने होणार असून परिसर भक्तिमय आणि आनंदमय वातावरणाने भारून जाणार आहे.